संतनाथ बंद अवस्थेत असलेला संतनाथ सहकारी साखर कारखाना या ठिकाणी मोठ्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेला असून या ठिकाणी पोलीस हजर झालेले आहेत. या ठिकाणी या आजूबाजूच्या वस्तीला याचा मोठा धोका निर्माण झालेला आहे. आता तातडी ब्रेकिंग न्यूज. याचा जवळजवळ 100 ते 150 एकराचा परिसर हा आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेला दिसून येत आहे. आता तातडी या ठिकाणी बंद अवस्थेत असलेला संतनाथ सहकारी साखर कारखाना च्या पटांगणात मोठ्या प्रमाणात भीषण आग लागलेली असून या ठिकाणी आगीचं कारण कळू शकलेलं नाही.
तिथं काय?
आग लागली, चगळाला लागली का ठिगळाला लागली का कशाला लागली, लावली का लागली, याच्यात आता बँकेनं बघायचं आहे त्या.
बर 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 बर. चालेल.
कुणी बघायचं आहे?
MSC बँकेने.
हां, कारण ही भोसले सुद्धा काय म्हणणार, त्यांच्या ताब्यात कारखाना आहे, त्यांनी बघायचं ते.
बर बर बर.
म्हणून MSC बँकेला बोलू शकता का हे तुम्ही?